जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एकोणीस नोव्हेंबर भगवंताजवळ काय मागावे बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते परमात्मा कसा असतो म्हणून विचारले तर काय सांगता येईल तो तर नाम रूप आणि गुण यांच्या आतीत आहे म्हणून आपल्या भावनेने जसा पाहावा तसा तो आहे असे सांगता येईल म्हणजेच सर्व काही आपल्या भावनेवर आहे आपण त्याच्याजवळ काहीही मागितले तरी तो द्यायला तयार असतो आपण विषय मागितले तर तो देत नाही असे नाही पण त्याचबरोबर त्याचे फळ म्हणून सुखदुःखेही आपल्याला भोगावी लागतात म्हणून काही मागायचे झाले तर ते विचार करून मागावे एक गृहस्थ दमून एका झाडाखाली बसला ते झाड कल्पवृक्षाचे होते तो सहज म्हणाला इथे आता मला प्यायला पाणीही मिळाले तर फार चांगले होईल असे म्हणताच त्याला पाणी मिळाले पुढे आता काही खायला मिळाले तर बरे असे म्हणताच त्याला खायला मिळाले त्यावर त्याला विश्रांती घ्यावीशी वाटली आणि तसे म्हणताच त्याची निदण्याचीही सोय झाली पुढे त्याला वाटले की आता इतके सर्व मिळाले तेव्हा इथे माझी बायको मुले असती तर मजा आली असती असे म्हणताच ती तिथे आली एवढे झाल्यावर त्याला वाटले आपण जी इच्छा केली ते सर्व मिळाले तर आता इथे मला मरण आले तर असे म्हणताच तो मरण पावला म्हणून काय की विषय मागत गेले तर त्यापासून विषयच वाढत जातात तेव्हा जा ज्यामुळे आपले कल्याण होईल असे मागावे एका भिकाऱ्याला राजा म्हणाला की तुला काय मागायची असेल ते माग त्याने आपल्याला पांघरायला घोंगडी मागितली समर्थ द्यायला भेटल्यावर त्याच्याजवळ काय मागायचे हे नीट विचार करून मागावे म्हणूनच भगवंतापाशी त्याच्या भक्तीची याचना करावी ही मागितल्याने आपल्याला समाधान मिळते आणि दुसरे काही मागण्याची इच्छा होत नाही भगवंताचे अवतार केव्हा झाले आहेत तर भक्ती करिताच देवाला अवतार घ्यावे लागले आहेत अवतार घेतल्यावर नुसते भक्तांचेच काम होते असे नाही तर त्यामुळे इतरांनाही देव आहे ही भावना निर्माण होते आपण त्याला शरण जाऊन त्यांचे होऊन राहावे म्हणजे आपल्याला मग इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचे कारण उरत नाही भगवंत हा अत्यंत दयाळू आहे लोखंडाने परिसाला मारले तरी त्याचे सोनेच बनते त्याचप्रमाणे भगवंताने भरताला भाऊ मानून तारला विभीषण आला म्हणून त्याला तारला आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला पण त्याने सोडले कुणालाच नाही असा भगवंत जोडायला नामाशिवाय दुसरा कोणताच सोपा उपाय नाही बोधवाक्य भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असे ज्याला कळले त्यालाच सर्व कळे प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम Shri Ram, Jai Ram, Jai Jai Ram, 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 Shri Ram, Jai Ram, Jai, Jai Ram, Shri Ram, Jai Ram, Jai, Jai, Ram. Ram Jai, Ram, Jai, Jai Ram. Raja, ani apela sarvanjay a radhya de devat manje, Bhagwan. श्रीराम आणि श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद